तर सोडवलेला तिसरा उदाहरण आहे. एक दोन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या चौपट आहे. तिच्या अंकांची अदलाबदल केल्यास मिळणारी संख्या ही मूळच्या संख्येच्या दुपटीपेक्षा नऊने कमी आहे, तर ती संख्या शोधा. पहा, कधी पण दोन अंकी संख्या म्हणलं तर त्याचे दोन स्थान असतात, एक एकक स्थान आणि एक दशक स्थान. तर आपण काय करू, जी येणारी मूळ संख्या आहे ती संख्या म्हणजेच त्याच्या एकक स्थानी एक्स माना आणि दशक स्थानी वाय आहे असं मानायचंय. आता तयार होणारी मग संख्या कशी असणार आहे? एकक स्थानचा अंक आपल्याला माहिती आहे, दशक स्थानचा अंक माहिती आहे, पण जेव्हा पण आपण मांडणी करू मूळ संख्येच्या त्या दशक स्थानी दहा न गुणावं लागल, शतक आला तर शंभर न गुणावं लागल, हजार स्थानी म्हणलं तर हजार न गुणावं लागल, या पद्धतीनं मांडणी करावं लागते. मग आपली तयार होणारी संख्या कोणती झाली? दहा वाय अधिक एक्स. आता अंकांची बेरीज म्हणजे तुमचा एकक स्थान आणि दशक स्थानच्या अंकांची बेरीज वाय अधिक एक्स ही झाली. अट एक म्हणतात, अट एक मध्ये म्हणतात जी मूळ संख्या येणार आहे ती संख्या त्याच्या अंकांच्या बेरजेच्या चौपट आहे, तर ही आपण मांडणी केली. त्याच्या अंकांची बेरीज त्याच्या चौपट म्हणजे चार न गुणायचंय. मग आता ही टर्म जशाला तशी दहा वाय अधिक एक्स इथं जशाला तसं लिहिलं, चार न दोघांना पण गुणून घ्यायचं, चार वाय अधिक चार एक्स. त्यानंतर ना आपण ह्या टर्मला जाग्यावरच ठेवले, ह्या दोघांना उचलून त्या बाजूला घेऊन गेलो. थोडक्यात लक्षात घ्या, आधी हे अधिक एक्स आहेत तिकडे गेल्यावर वजा एक्स झाले, हे अधिक वाय आहे तिकडे गेल्यावर वजा दहा वाय झाले. आता इकडच्या बाजूला काहीच नाही म्हणजे झिरो राहणार आहे, फक्त मी काय केलं बरोबरचं चिन्ह त्या बाजूला लिहिलं आणि तिकडं झिरो लिहिलं. आता यांना सोडून घेऊ. आधी एक्स वाली टर्म सोडवली आपण, हे चार एक्स आहेत, हे वजा काहीच नाही म्हणजे भूतासारखा एक असतो, म्हणजेच एक एक्स, चार मधून एक एक्स गेला तीन एक्स राहिले आणि नंतर वजा दहा वाय आहे आणि चार वाय आहे, वजा दहा मोठी संख्या आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर सहा राहतात आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा लिहून घ्यायचं, म्हणजेच वजा सहा वाय ह्याचं उत्तर आलं आणि इकडच्या बाजूला झिरो आहे ते जशाला तसं. त्याला समीकरण नंबर एक आपण दिले, पण अजून एक थोडं आपण वाढवू याच्यामध्ये, काय तीन तीनने थोडक्यात भागून तीन भागला असता काय होईल, इथं एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य. इथं एक समीकरण देण्यापेक्षा आपण याला समीकरण नंबर एक देऊन टाकू. आता पुढं म्हणतात अंकांची अदलाबदल करायची, म्हणजे आता लिहित असताना दुसऱ्या कंडिशन मध्ये अट दोन मध्ये अंकांची अदलाबदल, करून, अंकांची अदलाबदल करून म्हणजे एकक स्थानी येईल, एकक स्थानी वाय व दशक स्थानी एक्स मानू. आता दिलेल्या माहितीवरून येणारी नवीन संख्या काय येईल? मग येणारी नवीन संख्या ती कशी तयार होईल? नवीन संख्या म्हणजे आता एकक स्थानी तर तुमचं वाय राहील आणि दशक स्थानी एक्स आहे, तर एक्सच्या गुणाकारामध्ये दहा म्हणजे येणारी संख्या दहा एक्स अधिक वाय तयार होईल. आता त्याच्यानंतर ना ते म्हणतात अट दोन मध्ये अदलाबदल केल्यानंतर मिळणारी संख्या ही मूळच्या संख्येच्या दुपटीपेक्षा नऊने कमी आहे. मिळणारी संख्या ही म्हणजेच दहा एक्स अधिक वाय ही काय आहे, जी मूळ संख्या आहे त्याच्या दुपटीपेक्षा, मूळ संख्या म्हणजे तुमची ही दहा दहा वाय अधिक एक्स ह्याच्या दुपटीपेक्षा म्हणजे गुणाकारामध्ये दोन लिहायचे आणि किती न कमी आहेत म्हणतात नऊ न म्हणजे वजा नऊ लिहायचे. ह्याला सोडून घ्यायचे, ह्याला पद्धतशीर सोडून घ्या. ही दहा एक्स अधिक वाय जशाला तसे दोन याला गुणलं बे ब्याण्णव वीस वाय अधिक दोन एक्स आणि हे वजा नऊ जशाला तसे. आता ह्या दोन्ही टर्मला ह्या बाजूला घेऊन येऊ आपण. दहा एक्स अधिक वाय हे इकडे आले वजा वीस वाय, हे इकडे आले वजा दोन एक्स आणि हे जागेवरच राहिले वजा नऊ. आता एक्स वाली टर्म आणि ही एक्स वाली टर्म पहा, हे दहा एक्स आहे, तिथं वजा दोन एक्स आहे, दहा मधून दोन गेल्यावर राहतात आठ एक्स, तिथं वजा वीस वाय आहे अधिक एक वाय आहे, तर वीस मधून एक गेल्यावर राहतात वजा एकोणवीस वाय बरोबर वजा नऊ. याला समीकरण नंबर दोन द्या. पहा आपल्याला तीन पद्धती आहेत सोडवण्यासाठी. एक तर चलांचा लोप करायचा, नाही तर आपण इथे काय करू, एक्सची किंमत तयार करून ठेवू. समीकरण एक वरून समीकरण एक वरून हा समीकरण एक वरून मी काय करू शकतो, एक्स बरोबर हे वजा वजा दोन वाय तिकडे गेल्यावर अधिक दोन वाय म्हणजे एक्स बरोबर दोन वाय असं आपण लिहू शकतो. आणि ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवून देऊ. समीकरण दोन मध्ये एक्स बरोबर दोन वाय ठेवू. एक्स बरोबर दोन वाय ठेवलं तर काय येईल बघा, आठ एक्सच्या ठिकाणी दोन वाय वजा एकोणीस वाय बरोबर वजा नऊ.
आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. हे ह्याच्या पुढचं कॅल्क्युलेशन तर इथं मांडत आहोत आपण. हे पहा, दोघांचा गुणाकार आठ दोन्ही सोळा वाय हे वजा एकोणवीस वाय तिकडं वजा नऊ जशाला तसे. सोळा मधून एकोणवीस सॉरी एकोणवीस मधून सोळा काढा, कारण हे अधिक आहे हे वजा आहे. तर वजा किती येईल इथं आपली तीन वाय, कोणते वजा बरोबर इकडे वजा नऊ, हे वजा आणि हे वजा गेले ढगात, म्हणजेच वाय बरोबर राहिलं तुमचं नऊ छेद तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे वाय ची किंमत किती आली आपली तीन. आता ही वाय ची किंमत ह्या एक्सच्या किमतीच्या तिथं ठेवून देऊ, म्हणजेच म्हणून एक्स बरोबर दोन कंसात वाय बरोबर किती आहे तीन, म्हणजेच एक्स बरोबर सहा. तर तुमच्या एक्स आणि वायच्या किमती भेटल्या. आपण लिहू शकतो मग, तर ती मूळ संख्या आपली काय होती दहा वाय अधिक एक्स, मग दहा वायच्या ठिकाणी किती ठेवायचे तीन आणि एक्स बरोबर किती आहे सहा, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार तीस अधिक सहा बरोबर छत्तीस. तर ती मूळ संख्या काय असेल आपली छत्तीस आहे. तर ती येणारी मूळ संख्या बरोबर छत्तीस आहे असं आपण सांगू शकतो.